कमाईपेक्षा खर्च जास्त होत असेल तर शिवलिंगापुढे हा एक शब्द बोला. नमस्कार, ओम नमः शिवाय. सोमवार या दिवशी आपण महादेवाच्या मंदिरात जाऊन एक छोटासा शब्द आपण बोलायचा आहे. जर तुमच्याही घरात तुम्ही मिळवून आणलेल्या पैशापेक्षा जास्त खर्च होत असेल, म्हणजेच कमाईपेक्षा जर खर्च जास्त होत असेल तर ह्यामुळे ही समस्या दूर होते. वायफळ गोष्टीवरती पैसा खर्च होतो. आलेले पैसे कधी आला आणि कधी गेला हे देखील कळत नाही. अगदी त्याला पाय फुटले की काय असे वाटू लागते. सोबतच ज्यांच्या घरात पितृदोष आहेत, पितृदोष म्हणजे ज्यांच्या घरातील असे लोक ज्यांचा मृत्यू झाला असेल आणि आपल्या हातून कळत न कळत घडलेल्या चुकांमुळे आपले पितृ अप्रसन्न असतील, नाराज असतील, तेव्हा पितृदोष उद्भवतात. घरात सतत वादविवाद, क्लेश, अशांती, भांडणाचे वातावरण असते. लोक सतत घरात एकमेकांसोबत भांडत असतात, तर हा पितृदोष देखील या उपायाने दूर होतो. हा उपाय कसा करायचा हे आपण आजच्या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. हा उपाय तुम्ही आज किंवा कधीही दिवसभरात केला तरी चालेल. यासाठी तुम्ही घरातून एक तांब्या जल शिवमंदिरात जायचे आहे आणि हे तांब्याभर जल आपण महादेवाच्या शिवलिंगावर आपण अर्पण करायचे आहे. अर्पण करताना स्वधा स्वधा या मंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. मित्रांनो, शिवलिंगाचा अभिषेक करताना आपण या मंत्राचा सातत्याने जप करायचा आहे. त्यानंतर महादेवाच्या समोर आपण नतमस्तक होऊन महादेवांना आपली जी काही अडचण असेल, ती काही समस्या असेल, ती आपण बोलून दाखवायची आहे. त्या समस्यांतून आपल्याला मुक्ती प्रदान करण्याची प्रार्थना करायची आहे. धन टिकत नाही, ते धन टिकू दे, धनात वृद्धी होऊ दे असे बोलायचे आहे. ज्यांना शक्य असेल त्यांनी स्वधा स्तोत्राचा पाठ देखील अवश्य करावा. स्वधा स्तोत्र हे तुम्हाला इंटरनेटवरती सहज उपलब्ध होईल. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, असा साधा सोपा उपाय आपण सोमवारी नक्की करा. महादेवाची असीम कृपा आपल्यावरती नक्की वरसेल. कमेंटमध्ये हर हर महादेव लिहिण्यास विसरू नका. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितले की आपल्याला आलेला पैसा हा टिकत नसेल, खर्च होत असेल तर हा उपाय केला असता आपला पैसा हा कायमस्वरूपी टिकून राहील. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा आणि हा उपाय नक्की करून बघा, यात तुम्हाला नक्की यश येईल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय.